तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री महान अवलिया हजरत पिरानी पीर दस्तगीर साहेब यांचा प्रतिवर्षाप्रमाणे चव्हाण वारसातर्फे मानकरी लव्याजम्यासहित दीपावली अभिषेक सोहळा. आज दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी श्री संत बाबा महाराज चव्हाण दर्गा प्रस्थापित श्री महान अवलिया हजरत पिरानी पीर दस्तगीर साहेब कस व यांचा प्रतिवर्षाप्रमाणे चव्हाण वारसातर्फे मानकरी लव्याजम्यासहित दीपावली अभिषेक सोहळा. पहिले अभ्यंग स्नान चव्हाणवाडा येथून दर्गा देवस्थान येथे तुरबत्तीस चव्हाण वारसातर्फे प्रथम अभ्यंग स्नान व अभिषेक घालण्यात आला. तिथून बाहेरील श्री संत बाबा महाराज चव्हाण समाधीस्थळाकडे जाऊन अभिषेक घालण्यात आला. तिथून चव्हाणवाडा मूळ गादी या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. या कार्यक्रमासाठी चव्हाण वारस व उरूस उत्सव कमिटीचे चेअरमन श्री बाळासाहेब देसाई सरकार, पृथ्वीराज चव्हाण सरकार, संग्राम देसाई सरकार, रणजित देसाई सरकार, विवेक मोकाशी, दत्ता रावळ, प्रदीप रावळ, राजेंद्र लाड, प्रकाश मोहिते, सुजित गायकवाड, जयराम मिरजकर, प्रभाकर पाटील, संजय माने, बाळू मोरबाले, संभाजी मुंगले संभाजी मुंगले जयसिंग कांबळे, बाबासाहेब सुतार, भोकरे, खराडे, शरद मलगे, पट्टेवाले, सदाशिव डवरी व मच्छिंद्र डवरी, अतिश सुतार, राजू मेस्त्री सर, सागर हारेल, सचिन पावले, योगेश शहा, संभा मुंगले, शीतल बुडके व समस्त साळी समाज भाविक उपस्थित होता.
सरकार शर्ट भिजालय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.